नाही खरोखर हा आनंद हे कर्तव्य आहे राष्ट्रीय कर्तव्य मतदान करणं हे राष्ट्रीय कर्तव्य आहे माझी मायबाप मतदारांना सुद्धा ही विनंती आहे की आपण सर्वांनी सुद्धा हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावा कृपया मतदान करावला नाही खर तर रांगेमध्ये आपण सातत्यानं पाहिलं असेल की हे जे सो कॉल्ड व्हीआयपी कल्चर आहे हे व्ही आय पी कल्चर मी लोकप्रतिनिधी असतानाही कधी घेतलेलं नाहीये आणि त्यामुळे रांगेत उभं राहणं मला वाटतं यामध्ये वेगळं काहीच केलेलं नाही रांगेत उभं राहूनच राहून चांगली गोष्ट आहे ना की माझ्याकडून जर इतक्या ज्येष्ठ वयस्कर लोक काही चांगल्या गोष्टी हे फॉलो होत असतील तर मला आनंदच त्या गोष्टीचा काय मायबाप मतदारांना हीच विनंती आहे की हा लोकशाहीचा सर्वात मोठा सोहळा ही लोकशाही सक्षम बनवण्यासाठी प्रत्येक मायबाप मतदार मतदान करणं गरजेचं आहे आणि त्यांनी कृपया मतदान करावं ही माझी विनंती काही ठिकाणी तुमच्या पोलिंग एजंटला जात नाही तक्रारी का या केल्यानंतर अजूनही त्याच्यावर काही कारवाई केलेली नाही दुर्दैवी अशा पद्धतीनं जर पोलिंग एजंटला आतमध्ये बसू दिलं जात नसेल तर मी आता स्वतः त्या ठिकाणी जाऊन काय हा नेमका प्रकार घडलाय तो मी स्वतः पाहणार आहे काही ठिकाणी एक दोन ठिकाणी व्हीव्हीपॅट मशीन सुरू नसल्याचंही निदर्शनास आलेलं आहे मला वाटतं अशा पद्धतीनं रडीचे डाव जे खेळले जातात हे रडीचे डाव खेळणं आता तरी बंद व्हावं आणि आमच्या पोलिंग एजंटला आणि यांना नियमाप्रमाणे एक निकोप वातावरणामध्ये निवडणूक पार पाडावी मतदान केंद्र बंद नाही खरंच ही निवडणूक आयोगानं सुद्धा याची आणि निर्णय अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घेऊन या संदर्भामध्ये मतदान होण्याच्या दृष्टीनं सुरळीत मतदान पार पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रत्येकाने तातडीनं याविषयी लक्ष घालणं गरजेचं आहे ईमेल वरून ही सगळी तक्रार आहे आता दाखल केलेली आहे नाही अजून मला तरी याचं अजून उत्तर मिळालेलं नाहीये आता मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्याची शहानिशा करतो आता मतदान केलेलं आहे काय विचार नाही शंभर टक्के मायबाप जनतेनं निवडणूक हाती घेतलेली आहे त्यामुळे मायबाप जनता हे ठरवेल आणि विजयाचा नक्की विश्वास जनता दादांना मात देईल काय जनता शिरूरची जनता दोन्ही दादांना मात देईल का शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता ही स्वाभिमानी आहे कोणी दम दिला आणि कोणी खोटं बोल पण रेटून बोल केलं अशा गोष्टींना शिरूरची स्वाभिमानी जनता थारा देणार नाही